श्री गुरुदेव दत्त. सिंह राशी 2025च्या 35 मोठ्या गोष्टी. प्रत्येकाला आपल्या आयुष्यात एक मिळवायचे असते आणि प्रत्येकाला आनंद मिळवायचा असतो. पण या जगात सर्व लोकांचे नशीब सारखेच असावे आणि सर्व लोकांचे यश प्राप्त व्हावे हे सर्व घडते. विद्यार्थ्यांच्या लेखनानुसार जीवनात सुख भोगण्यासोबतच दुःखालाही सामोरं जाण्याची तयारी ठेवली पाहिजे. कर्मानुसार काही लोकांना लवकरच यश मिळते तर काहींना उशिरा. पण ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रह आणि नक्षत्राची स्थिती आणि दिशा देखील महत्त्वाची भूमिका बजावते, ज्यामुळे प्रत्येकाचे भविष्य स्पष्ट होते. प्रत्येक व्यक्तीच्या राशीनुसार काही महत्त्वाचे उपाय आहेत, ज्याचा अवलंबन केल्यास माणूस लवकरच यशस्वी होऊ शकतो. आज आपण सिंह राशीच्या राशीबद्दल काही माहिती घेणार आहोत, जो जाणून घेतल्याने तुम्हाला सिंह राशीच्या राशीच्या लोकांच्या मनात निर्माण होणारे सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण त्याआधी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहा. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. ही राशी राशीचक्राच्या पाचव्या स्थानावर आहे. सिंह राशीचे लोक जितके बोलके, कुशाग्र आणि हट्टी असतात तितकेच ते आतून उदारही असतात. प्रामाणिकपणा आणि निष्पक्षता हे राशीचे खास गुण आहे. या राशीच्या लोकांना कामात जास्त राहायला आवडते पण जास्त बोलायला आवडत नाही. त्यांना स्वतंत्र राहायला आवडते आणि कोणाचीही खुशामत करायला आवडत नाही. याशिवाय हे लोक मोठ्याचा आदर करतात आणि कार्यक्षेत्र आणि मेहनती असतात. आता जाणून घेऊया सिंह राशीच्या लोकांसाठी महत्त्वाची माहिती, जी या राशीच्या जातकाने ऐकली पाहिजे. नंबर 1, सिंह राशीच्या कोणत्या देवतेची पूजा करावी? सिंह राशीचा शासक ग्रह किंवा स्वामी ग्रह सूर्य आहे. प्रत्येक सोमवार आणि शनिवार भगवान शिव आणि राम यांची पूजा आणि प्रार्थना करावी. तसेच प्रत्येक रविवारी प्रभू रामाची पूजा करावी हे लक्षात ठेवा. नंबर 2, सिंह राशीचे लोक कोणतेही आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी आणि 4 क्रमांक लकी आहे. त्याचप्रमाणे एक राशीतील शृंखलेमध्ये येणारे अंक 1, 10, 28, 46, 55 या अंकाची मालिका शुभ आहे. नंबर 6, सिंह राशी श्रीमंत होऊ शकते का? सिंह राशीच्या लोकांना श्रीमंत होण्याची शक्यता खूप जास्त असते, परंतु त्यांच्यासाठी पैसा तेव्हाच महत्त्वाचा असतो जेव्हा ते प्रतिष्ठा आणते. सिंह राशीचे लोक खूप खर्चिक असतात आणि त्यांना त्यांच्या आयुष्यात सर्व काही मोठे आणि भव्य करायचे असते. यासाठी हे उधळपट्टीने खर्च करण्यास मागेपुढे पाहत नाहीत. नंबर 4. सिंह राशीचा प्रेमविवाह 2025 मध्ये कधी होईल? सिंह राशीच्या लोकांसाठी जानेवारी आणि डिसेंबर हे सर्वात रोमँटिक महिने सिद्ध होऊ शकतात. वर्षाच्या मध्यातही तुमचा रोमांस बहरेल. मार्च महिना अविवाहित लोकांसाठी आणि 2025 मध्ये लग्न करण्याची योजना आखण्यासाठी अधिक अनुकूल दिसत आहे. सिंह राशीचे कुलदैवत कोण आहे? सिंह राशीत जन्मलेल्या माता पितावर किंवा माता कालरात्रीची पूजा करावी आणि देवीची आराधना केल्याने त्यांचे जीवन सुखमय होते. सिंह राशीच्या लोकांनी शिवलिंगाला काय अर्पण करावे? सिंह राशीच्या लोकांनी शिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाला मध आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. सिंह राशीने त्यांच्या गळ्यात काय घालावे? त्यांच्यासाठी तृणमणीही उपयुक्त आहे. मंगळ खराब असेल तर या राशीच्या लोकांनी प्रवाळ धारण करावे. याशिवाय पाश्चात्य पद्धतीमध्ये माणिक त्याकरिता हिरा घालणे देखील शुभ मानले जाते. नंबर 6. सिंह राशीच्या लोकांनी काय धारण करू नये? सिंह राशीच्या लोकांनी नीलम घालू नये, कारण त्यामुळे त्यांचे काम बिघडू शकते आणि ते आजारी पडू शकतात. नीलम हे शनीचे रत्न आहे आणि त्याचा लाभ सर्वांनाच मिळेल असे नाही. सिंह राशीने कोणता धागा बांधावा? ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांसाठी गुलाबी रंगाचा धागा घालणे खूप फायदेशीर ठरू शकते. राशीचा धागा सूर्य आणि ज्यांचा शुभ रंग गुलाबी आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी अंगावर गुलाबी रंगाचा धागा घातला तर ते त्यांच्यासाठी शुभ सिद्ध होते. नंबर 10. सिंह राशीने कोणता रंग घालू नये? सिंह राशीसाठी भाग्यवान रंग लाल, सोनेरी आणि केशरी आहे. सिंह राशीने कधीही निळा रंग परिधान करू नये, कारण ते तुमचे व्यक्तिमत्व वाढवण्याऐवजी दडपून टाकते. सिंह एक उबदार व्यक्तिमत्व आहे. त्याकरिता निळा रंग एकाकीपणाची भावना जागृत करते, जो सिंहाच्या दोलायमान व्यक्तिमत्वासाठी नकारात्मक आहे. नंबर 11. सिंह राशीच्या लोकांनी कोणता कडा घालावा? सिंह राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी तांब्याचा कडा घालणे शुभ मानले जाते. ते धारण केल्याने मान सन्मान मिळू शकतो आणि त्याकरिता प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकते. नंबर 12. सिंह राशीच्या लोकांनी हातात काय घालावे? सिंह राशीच्या लोकांसाठी सोन्याची अंगठी घालणे खूप शुभ असते आणि यामुळे भाग्योदय होते. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी घातली पाहिजे.
सिंह ही अग्नितत्वाची राशी आहे आणि या राशीचा स्वामी सूर्य आहे. सूर्यदेवाचे बृहस्पती आहे. यांच्याशी मैत्रीपूर्ण असते. सिंह राशीच्या लोकांनी पंचमुखी रुद्राक्ष जपमाळ धारण करावी. असे केल्याने व्यक्तीचे जीवन आनंदात जाते. ज्योतिषशास्त्रानुसार मेष, सिंह आणि कर्क राशीच्या लोकांनी कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावावा. नंबर 15. सिंह राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे? कुंडलीत सूर्याची स्थिती अनुकूल असल्यास रविवारी उपवास करावा. नंबर 16. सिंह राशीच्या लोकांनी संतानप्राप्ती कधी होईल? सिंह राशीच्या लोकांसाठी 2025 मध्ये अपत्य होण्याची शक्यता आहे. सूर्य आणि शुक्राच्या संयोगाने मुलाशी संबंधित सुख मिळू शकते. सिंह राशीच्या लोकांसाठी कोणते भोजन फायदेशीर आहे? सिंह राशीच्या लोकांनी केशरयुक्त मिठाई आणि तूरडाळ नक्कीच खावी आणि गुळाचे सेवन देखील करावे. सिंह राशीच्या लोकांनी कोणत्या मंत्राचा जप करावा? सिंह राशीच्या लोकांनी ओम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने व्यक्तीला सूर्यदेवाचा अपार आशीर्वाद मिळतो. सिंह राशीच्या लोकांनी कोणती कामे करावीत? सिंह राशीच्या लोकांनी कोणतेही काम प्रामाणिकपणे केले तर त्यांना नक्कीच यश मिळते. त्यांना धातू आणि दगडाशी संबंधित व्यवसायात चांगले यश मिळू शकते. परंतु त्यांनी त्यांच्या भावना त्या व्यवसायापासून वेगळ्या ठेवल्यात. त्यांना जुगार खेळणे आवडू शकते आणि हे चांगले वकीलही बनू शकतात. या राशीचा स्वामी सूर्य आहे. अशा स्थितीत तुम्ही सूर्यफूल, लाल गुलाब, लाल झेंडू अशी फुले असलेली झाडे लावावीत. याशिवाय या राशीचे लोक जांभूळ, वड किंवा लाल चंदनाचे रोप देखील लावू शकतात. मांजर सिंह राशीच्या मानली जाते आणि सिंह राशीच्या लोकांनी मांजर पाळल्यास त्यांच्या घरात समृद्धी येते. मांजर हे पाळीव प्राणी म्हणून ओळखले जातात, घरात सकारात्मक ऊर्जा आणतात आणि सिंह राशीच्या लोकांच्या जीवनात आनंद आणण्यास मदत करतात. सिंह राशीचे लोक लोकांच्या मनावर अमिट छाप सोडतात. ते खूप महत्त्वाकांक्षी आहेत आणि त्यांच्या शक्तीमुळे त्यांना त्यांचे ध्येय पूर्ण करण्याची शक्ती मिळते. परंतु आपले ध्येय साध्य करण्यासाठी त्वरित पुढे जाण्याच्या अति आत्मविश्वासामुळे ते कधीकधी त्यांचे लक्ष गमावतात. सिंह राशीच्या लोकांनी कोणते दान करावे? सूर्याच्या स्वामित्वाचे एकमेव राशी म्हणजे सिंह आहे. सिंह राशीच्या लोकांनी घर, दुधाळ गाय, लाल पांढरे वस्त्र, सोने, तांबे, केशर, प्रवाळ, चांदी, तूप, शंख, मोती यांचे दान करावे. सिंह राशीच्या लोकांना कोणते आजार असतात? आरोग्याच्या दृष्टिकोनातून सिंह राशीच्या लोकांना मणक्याशी संबंधित आजार, जलद हृदयाचे ठोके आणि मनातील बेचैनी यांचा त्रास होऊ शकतो. याशिवाय अशक्तपणा, हृदयविकार, रक्त गोठणे इत्यादी आजार होण्याचीही शक्यता असते. सिंह राशीचा भाग्योदय कधी होतो? ते मेहनतीही आहेत आणि त्यांना न्याय आवडतो. सिंह राशीचे लोक त्यांच्या आयुष्याच्या 16व्या वर्षी, 22व्या, 24व्या, 26व्या वर्षी आणि 32व्या वर्षी भाग्यवान ठरतात. सिंह राशीच्या लोकांसाठी चांगले वर्ष असेल का? सिंह राशीच्या 2025 नुसार 2025 हे वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी नेहमीपेक्षा चांगले परिणाम घेऊन येणार आहे. या वर्षी जानेवारीच्या मध्यापासून तुम्हाला वित्त, करिअर आणि शिक्षण क्षेत्रातील संबंधित चांगले परिणाम मिळतील. सिंह राशीच्या लोकांना कोणते काम करावे? सिंह राशीच्या लोकांसाठी त्या व्यवसायाबद्दल बोलायचे तर त्यांच्यासाठी सल्लागार संस्था चालवणे योग्य राहील. याचे कारण म्हणजे तो एक चांगला रणनीतिकार आहे आणि हुशार आहे. या राशीचे लोक ज्योतिषाच्या क्षेत्रातही काम करू शकतात आणि सिंह राशीची व्यक्ती इंजिनियर देखील बनू शकते. सिंह राशीचे लोक किती दिवस त्रस्त राहतील? सिंह राशीच्या लोकांसाठी शनीची साडेसाती 13 जुलै 2034 पासून सुरू होईल आणि 29 जानेवारी 2041 पर्यंत चालेल. सिंह राशीच्या लोकांसाठी कोणते देव शुभ आहेत? सिंह राशीच्या लोकांनी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाच्या कृपेने सिंह राशीच्या लोकांना जीवनात खूप मान-सन्मान मिळतो. या लोकांना आयुष्यात कशाचीही कमतरता नसते आणि त्यांची आर्थिक बाजूही मजबूत असते. सिंह राशीचे खरे प्रेम कोण आहे? वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीचे लोक मेष, मिथुन, तुला आणि धनु राशीच्या लोकांशी चांगलं जुळणारे मानले जातात. सिंह राशीचे पती कसे असतात? सिंह राशीचे लोक इतरांसाठी उपयुक्त असतात, प्रेमळ स्वभाव असतात आणि इतरांना आनंदी पाहण्याची इच्छा असते आणि ते एक चांगलं पती देखील असल्याचे सिद्ध करतात. सिंह राशीच्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येतात आणि अनेकदा लग्नाच्या पहिल्या वाटाघाटी चुकतात. नंतरच्या वाटाघाटीमुळे लग्न ठरते म्हणजे आधी त्यांनी एंगेजमेंट तुटणेही शक्य आहे.
सिंह राशीने कोणत्या मंत्राचा जप करावा? ओम नमः शिवाय काल महाकाल काल कृपाल ओम नमः शिवाय कृपाल ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने सिंह राशीला शुभ फळ मिळते. नंबर 33. सिंह राशीसाठी फायदेशीर उपाय आणि नेहमी शुभ लाभ देखील. संपूर्ण वर्ष चांगले जाण्यासाठी गुरुवारी मंदिरात पिवळ्या वस्तू दान करा आणि कपाळावर चंदन किंवा हळदीचा टिळा लावत राहा. असे केल्याने जीवनात मानसिक शांती लाभते. नंबर 34. जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात खूप कठीण टप्प्यातून जात असाल तर सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही रविवारी उपवास देखील करू शकता. रविवारी गूळ, लाल वस्त्र आणि मसूर दान करण्याचा प्रयत्न करा. तुम्हालाही याचा फायदा होईल. नंबर 35. जर तुम्हाला तुमच्या जीवनात संतान सुखाशी संबंधित समस्या येत असतील किंवा तुम्हाला संततीचे सुख मिळत नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊन देवी देवतांना वस्त्र दान करावे. याशिवाय असहाय्य आणि गरजूंना अन्नदान करून तुमची समस्याही सोडवली जाऊ शकते. असे मानले जाते की सिंह राशीच्या लोकांनी भगवान भोलेनाथाची पूजा केल्यास ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या वैवाहिक जीवनातील संकटे लवकर दूर होतात. त्यामुळे भगवान शिवाला जल अर्पण करावे. या दरम्यान पाण्यात लाल चंदन टाकावे. रोज सूर्याची पूजा करावी. तथापि यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठावे लागेल आणि त्यानंतर सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यातून सूर्याला जल अर्पण करणे देखील.